आपल्या 2.5-3 वर्षाच्या मुलानं काहीतरी हट्ट केला म्हणून वडिलांनी त्याच्या पायावर जोरदार फटके दिले. थोड्या वेळानं डोळे पुसत, हुंदके आवरत मुलगा वडिलांजवळ आला. पायावरचे वळ दाखवत म्हणाला, पुन्हा नाही मी हट्ट करणार, मला मारू नको. वडिलांच्या डोळ्यात पाणी आलं. त्या रात्री त्यांना झोप येईना. त्या कोवळ्या पायावरचे वळ सारखे डोळ्यांसमोर यायला लागले. त्यांनी पक्क ठरवून टाकलं की पुन्हा मुलाला मारायचं नाही आणि हा निश्चय कायमचा पाळला. या वडिलांना मी फार जवळून ओळखते. ते माझ्या मुलांचे वडील आहेत. सगळेच आईबाप पोरांना प्रथम मारतात तेव्हा त्यांना ते कुठेतरी टोचत असतं, वाईट वाटत असतं. या वाईट वाटण्याला प्रतिसाद दिला नाही की मग त्याची हळूहळू सवय होऊन जाते.